नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा आणि या परीक्षेतील गणित विषयातील आजचा जो घटक आहे परिमिती आणि क्षेत्रफळ, तर या घटकातील आपण आजचा हा हा चौदावा भाग या ठिकाणी अभ्यासत आहोत. आणि या घटकामधील आपण शिष्यवृत्ती परीक्षा आणि इतरही स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून आज एका अशा महत्त्वाच्या एका प्रश्नाचा आपण अभ्यास करणार आहोत. ते म्हणजेच स्क्रीनवरती हा दिसणारा आपण प्रश्न पाहूया. तर दिलेल्या आकृतीतील, म्हणजे ही आकृती जी दिलेली आहे या आकृतीतील प्रत्येक चौरसाची प्रत्येक बाजू, म्हणजे या प्रत्येक चौरसाची, हा जो प्रत्येक चौरस आहे, जेवढे चौरस दिलेले आहेत या प्रत्येक चौरसाची प्रत्येक बाजू म्हणजेच एक सेंटीमीटर एवढी आहे. तर त्या आकृतीची परिमिती व क्षेत्रफळ किती? खूप सोपा प्रश्न मित्रांनो आहे आणि या ठिकाणी हा प्रश्न आपल्याला नक्कीच गुण मिळवून देणारा प्रश्न आहे. तर हे जे प्रत्येक चौरस आहेत या प्रत्येक चौरसाची जी प्रत्येक बाजू आहे ती आहे एक सेंटीमीटर. म्हणजे ही एक झाली, ही एक झाली, ही एक झाली आणि ही देखील एक झाली. ओके, तर अशा या सगळ्या पूर्ण आकृती, आता हे चौरस एकमेकाला जोडलेले आहेत या अशा पद्धतीने, बरोबर. तर या संपूर्ण म्हणजे या अशी जाऊन ही अशी इथपर्यंत या बाजूच्या लांबीचं माप आपल्याला काढायचं आहे, म्हणजे तिची परिमिती काढायची आहे. आता सर्व चौ चौरस काय आहेत, एकाच मापाचे आहेत, बरोबर. त्यामुळे या प्रत्येक बाजूचं जे माप आहे ते एक सेंटीमीटर, हे एक, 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 जेवढी बाहेरून हे आहेत तेवढे काय करायचे आहेत आपण अशा पद्धतीने लिहून घ्यायचे. आता ह्या आतल्या ज्या आहेत रेषा यांचंही एक एकच माप असणार आहे, बरोबर आहे. ओके, तर आपल्याला आता परिमिती काढायची आहे, बरोबर. आता परिमिती काढताना काय, आकृतीच्या बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंची बेरीज हे आपण शिकलेलो आहोतच, बरोबर. आणि त्यानुसार आपण आपल्या या आधीच्या भागांमध्ये देखील पाहिलं आहे. त्यामुळे आता आपल्याला ही जी बाउंड्री आहे बाहेरून ही अशा प्रकारे बघा, ही जी बाउंड्री आहे या बाउंड्रीचीच आपल्याला काय करायची आहे, माप घ्यायचं आहे. आता हे आतलं आपल्याला आवश्यक नाही आहे, ठीक आहे. त्यामुळे आपण सहज जरी हा एक अंक किती वेळा आहे तो मोजलात, त्याचा गुणाकार केलात, आपल्याला परिमिती मिळून जाईल. आता आपण इथून सुरुवात करूया. ओके, मोजताना कधी कधी गडबड होते, त्यामुळे इथे आपण खूण देऊया. आता ठीक आहे, तर आता इथून आपण सुरुवात करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस. पुन्हा मोजा, आपले चोवीस इथं आलेले आहेत. खात्री करण्यासाठी एखादा राहू शकतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस. म्हणजेच काय, या आकृतीची जी मित्रांनो परिमिती आहे ही आलेली आहे चोवीस सेंटीमीटर. ही काय झालेली आहे या आकृतीची परिमिती. आता आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे. ओके, समजलं नसेल तर व्हिडिओ परत पहा. क्षेत्रफळ काढायचं आहे. आता या एका चौरसाचं आपल्याला क्षेत्रफळ काढलं की आपोआप आपल्याला सगळ्या चौरसांचे क्षेत्रफळ मिळणार आहेत, कारण प्रत्येक चौरस हा समान लांबीचा आहे. ओके, मग आता क्षेत्रफळाचं सूत्र काय, तर बाजूचा वर्ग म्हणजेच एकचा वर्ग बरोबर एक. म्हणजेच या आकृतीचं जे क्षेत्रफळ आहे प्र म्हणजे प्रत्येक आकृतीचं क्षेत्रफळ म्हणजेच आता किती आहे सांगा, याचं एक, याचं एक, याचं एक, याचं एक, प्रत्येकाचं एक एक. ओके, तर आता सर्व आकृतीचं क्षेत्रफळ किती झालेलं आहे पूर्ण आकृतीचं, तर बघा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. पुन्हा मोजा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. म्हणजेच या संपूर्ण आकृतीचं जे क्षेत्रफळ आहे हे क्षेत्रफळ झालेलं आहे अकरा चौ सेमी.
लक्षात आलं का? तर मित्रांनो, आपल्याकडे जर चौकट वही असेल तर चौकट वहीवर देखील अशा आकृत्या काढून आपण या प्रश्नांचा काय करूया, सराव करा. त्याचप्रमाणे जर आपल्याकडे आलेख वह्या असतील, आलेख वहीचा सुद्धा उपयोग करा, जेणेकरून या प्रकारचे प्रश्न आहेत ते आपल्याला सहजरित्या मित्रांनो आपल्याला दोन दोन गुण मिळवून देतात. त्यामुळं काळजी करण्याचं कारण नाही. अशा प्रकारच्या आकृतीमध्ये परिमिती आणि क्षेत्रफळ विचारलं जाऊ शकतं, त्यामुळं काळजीपूर्वक हे प्रश्न आपण हाताळायचे आहेत आणि सोपे स्वरूपाचे मित्रांनो हे प्रश्न आहेत, आपल्याला गुण मिळवून देणारे प्रश्न आहेत. तर आजच्या या ऑनलाईन पाठामध्ये आपण शेवटपर्यंत सहभागी झालात त्याबद्दल आपल्याला मी धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची लिंक जी आहे ती सर्व विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.